अनुषंगाने रयतच्या संदर्भामध्ये काही गोष्टी चर्चा करायच्या होत्या, त्या निमित्तानं आज पवार साहेबांची मी भेट घेतली.
काय राजकीय चर्चा किंवा तुम्ही काय प्रवेश करायला इच्छुक आहात असं काय?
सध्या तरी तसं काही नाही आहे, बट you never know.
नाही, पण प्रयत्न सुरू आहेत, तुम्ही प्रवेश करणार आहेत वगैरे असं काही?
पण चर्चा काय आहे अशी तुमची इच्छा आहे?
प्रवेश वगैरे करणारे असं काही नाही आहे. मी जसं आपल्याला सांगितलं, मी काय मुरलेला राजकारणी नाही, त्यामुळे मला खोटं बोलायची सवय नाही. वाफगावच्याच संदर्भात आज आम्ही भेटलो होतो आणि रयत शिक्षण संस्था आणि त्याच्यामध्ये काही आम्हाला काही गोष्टी डिस्कस करायच्या होत्या, कारण काम चालू झालेलं आहे, त्यानिमित्तानंच आमची आज भेट झाली होती.
हा.
इलेक्शनचं वातावरण आहे, त्यामुळं आपलं साहजिक आहे आपल्याला वाटणार की राजकीय काही घडामोडी घडल्या का, पण तसं काही नाही आहे.
नाही, पण जर
त्यामुळं आपण
आगामी काळात
संधी आली तर?
त्याचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावेल आणि जो सबंध बहुजनांना न्याय देईल त्याच्याबरोबर आमचा समाज उभा राहील आणि ज्याच्याबरोबर समाज उभा राहील त्याच्याबरोबर आम्ही निश्चित उभं राहू.
माढ्यामध्ये आपण पाहिलं की धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, तर तिथं तुम्ही शरद पवार यांच्या उमेदवाराला पाठिंबा वगैरे देणार असं काही चर्चा झाली?
असं काही नाही आहे. माझा हाच मुद्दा आहे की अनेक वर्षांपासून दुर्लक्षित आणि वंचित आमचा समाज आहे आणि या समाजाला न्याय देण्यासाठी जे काय करायला लागेल ते आम्ही निश्चित करू. याचा अर्थ कुठल्या एका पक्षाला आम्ही पाठिंबा देऊ किंवा काय असा कोणताही विषय नाही.
महाराज, राजकीय चर्चा काही झाली का आणि तुमची इच्छा राजकारणात यायची आहे का?
नाही, राजकीय चर्चा काही झाली नाही, पण आमच्या लोकांच्या हितासाठी जर चांगल्या कामासाठी आम्हाला उतरावं लागेल तर आम्ही नेहमी उतरू. मी आपल्याला नेहमी सांगत असतो की चांगल्या कामासाठी आम्ही नेहमी उतरू.
त्याचीच पहिली पायरी आहे, त्याची पहिली पायरी आहे.
पहिली पायरी आहे का रॅम्प आहे हे मी आता सांगू शकत नाही, पण त्या अनुषंगाने त्याची भेट नाही आहे. आजची भेट वाफगावसाठीच होती.
हा, ठीक आहे, thank you.
धन्यवाद. हा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.